मित्रांनो नमस्कार. माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या मार्फतीने सन 2025-26च्या कला उत्सव स्पर्धा दिनांक 21/8/2025ला गटसाधन केंद्र आरमोरी येथे सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय दीपकजी देवतळे, गटशिक्षण अधिकारी हे होते, तर उद्घाटक म्हणून श्री राजेश वटपल्लीवार, शिक्षण विस्तार अधिकारी हे होते. विशेष अतिथी म्हणून श्री कैलास टेंभुर्णे, केंद्रप्रमुख, श्री जीवन शिवणकर, केंद्रप्रमुख, श्री डॉक्टर विजय रामटेके, केंद्रप्रमुख, तसेच श्री केवळराम राऊत, श्री विनोद बांबोरे सर, तसेच कुमारी सोनाली कात्रटवार मॅडम या होत्या. स्पर्धेचा विषय विकसित भारत 2047मधील भारताची कल्पना असा असून यात एकूण 12 कलाप्रकारचा समावेश होता. तसेच कलाप्रकारांच्या अनुषंगाने स्पर्धा परीक्षणाकरता तालुक्यातील शाळांतील शिक्षक यांची परीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली होती. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आले आणि कार्यक्रमाचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. यावेळेस संपूर्ण हॉल भक्तिमय झाले होते. प्रत्येक उपस्थितांच्या मनात उत्साह आणि ऊर्जा निर्माण झाला होता आणि कार्यक्रमाच्या प्रत्येक क्षणात एक अद्भुत सामूहिक आनंद आणि श्रद्धेची अनुभूती होती.
यांचं स्वागत. यानंतर
मान्यवरांचे पुष्पगुच्छाने स्वागत झाल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुमारी सोनाली कात्रटवार मॅडम यांनी केले.
सर्वांना नमस्कार आणि या कला उत्सवात आपणा सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करते. तर आजचा दिवस हा खऱ्या अर्थाने कलेचा उत्सव आहे आणि या कार्यक्रमात सर्व कला प्रकारांचं सादरीकरण केलं जाणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या कलांचा समावेश आहे, जसे चित्रकला, शिल्पकला, नृत्य, संगीत, नाट्य व इतर कलांचा सुद्धा या ठिकाणी समावेश आहे. तर यामध्ये सांगायचं म्हणजे ही जी स्पर्धा आहे ती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांकरिता, म्हणजेच इयत्ता 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांकरिता या ठिकाणी आयोजित केलेली आहे. तर हा कला उत्सव जो आहे तो आयोजित करण्याचा मुख्य उद्देश काय आहे, तर विद्यार्थ्यांमध्ये असलेले जे कलागुण आहेत त्या कलागुणांना वाव देणे आणि त्यांची सर्जनशीलता वाढवणे हा असा मुख्य उद्देश ठेवून शासनाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे.
या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास सुद्धा वाढतो. अशा प्रकारची ही स्पर्धा आणि त्यांना या ठिकाणी संधी देण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपण ही तालुकास्तरीय स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर ह्या स्पर्धेमध्ये आपणा सर्वांना कल्पना आहे, एकूण 12 स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. आज या दिवसभराच्या 12 स्पर्धा होणार आहे. त्यामध्ये काही एकल आहेत, काही समूह आहेत. समूह.
यानंतर कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय राजेश वटपल्लीवार, शिक्षण विस्तार अधिकारी यांनी महत्त्वाचे मार्गदर्शन केले.
हा अतिशय एक मुलांसाठीही आनंद पर्वणी आहे असं मी म्हणेन, कारण या दिवशी दिवसभर आपण खरं तर संगीत, गायन, वादन आणि नृत्य अशा विविध कलांचे कलाविष्कार मुलांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. शाळा तर खरं तर विद्यार्थ्यांना फुलवण्याचं हे व्यासपीठ आहे, पण आज तालुका स्तरावर गटसाधन केंद्राच्या मार्फतीनं आपल्या विद्यार्थ्यांसाठी हे हक्काचं व्यासपीठ निर्माण करून देण्यात आलेलं आहे. निश्चितच यामुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावं, त्यांच्यातील सुप्त कलागुणांना चालना मिळावी असा एक सुंदर उद्देश या आयोजनामागे आहे.
यानंतर उद्घाटनीय कार्यक्रमाचे अध्यक्ष, कर्तव्यनिष्ठ आणि उपक्रमशील गटशिक्षण अधिकारी माननीय दीपकजी देवतळे साहेब यांनी महत्त्वपूर्ण सर्वांना मार्गदर्शन केले.
स्वरूपाबद्दल लक्षात आलेलंच असेल. मित्रांनो, शिक्षण घेत असताना अभ्यासक्रमासोबतच विविध प्रकारच्या कला, क्रीडा वगैरेच्या स्पर्धा असतात. त्या स्पर्धामध्ये सहभागी होणं हे खरं तर आपलं कर्तव्य असते. कारण हा जो गट आहे, म्हणजे तुमचा आता सध्याचा गट आहे तो आहे माध्यमिक आणि उच्च माध्यमिक स्तराचा. आणि खरं तर हे आयुष्य अभ्यासासोबतच आयुष्य एन्जॉय करण्याचे दिवस आहेत. म्हणजे अनेक प्रकारच्या कला, अनेक प्रकारच्या स्पर्धा आणि अनेक प्रकारचे अनुभव घेण्याचे हे तुमचे दिवस आहेत आणि ते तुम्ही ते एन्जॉय केलेच पाहिजे. सरांनी म्हटलं की शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, हे अतिशय खरं आहे. हे वय तुमचं एक वादळी आयुष्य निर्माण करणारं वय असते. यामध्ये अनेक प्रकारच्या भावना, क्रिया, प्रतिक्रिया ह्या उमटतच असतात. म्हणजे ज्याला आपण क्रांतिकारी विचार करण्याचं जे वय आहे ते हेच वय आहे. याच्यामधूनच विद्यार्थी पुढे कुठल्या क्षेत्रामध्ये जातील हे लक्षात येत असते. त्यामुळे
कला उत्सव स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी सुंदर असे संचालन व आभार प्रदर्शन कुमारी सुनंदा गिरीपुंजे मॅडम, विषय साधन व्यक्ती, गटसाधन केंद्र आरमोरी यांनी केले. उद्घाटनीय कार्यक्रमानंतर लगेच कला उत्सव स्पर्धेला सुरुवात झाली. यामध्ये प्रथम समूहनृत्य हा प्रकार घेण्यात आला. यामध्ये प्रादेशिक लोकनृत्य समूह, आदिवासी नृत्य किंवा समकालीन विद्यार्थी नृत्य रचना समूह असे या ठिकाणी प्रकार होते. आणि या समूहनृत्य स्पर्धेचे परीक्षक होते श्री केवळराम राऊत, केंद्रप्रमुख, केंद्र वर्धा, कुमारी अश्विनी गेडाम, विशेष शिक्षक, केंद्र जोगीसाखरा, कुमारी सुनंदा गिरीपुंजे, साधन व्यक्ती, ISO गटासाधन केंद्र आरमोरी. यावेळेस पारंपरिक कथाकथन ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचे परीक्षक होते श्री जीवन शिवणकर, केंद्रप्रमुख, केंद्र पिसेवर्धा, श्री आक्रोश शेंडे, माध्यमिक शिक्षक, लिसिड हायस्कूल ठाणेगाव, श्री HG Ramteke, माध्यमिक शिक्षक, कर्मवीर विद्यालय वासाडा. दृश्यकला, एकल त्रिमितीय मूर्तिकला, शिल्पकला तसेच खेळणी तयार करणे याचे परीक्षक होते श्री जीवन शिवणकर, केंद्रप्रमुख, केंद्र पिसेवर्धा, श्री NR Meshram, माध्यमिक शिक्षक, लिसिड हायस्कूल ठाणेगाव, कुमारी दीपाली गुडेपवार, विशेष शिक्षक, केंद्र वर्धा, श्री गुलाब मने, प्राथमिक शिक्षक, कोरेगाव, कुमारी सरोज मस्के, विशेष शिक्षक, केंद्र डोंगरगाव, कुमारी करुणा बागेसर, साधन व्यक्ती, गटसाधन केंद्र आरमोरी हे होते. यावेळेस चित्रकला स्पर्धासुद्धा घेण्यात आली आणि या चित्रकला स्पर्धेचे परीक्षक होते कुमारी SS Patel, माध्यमिक शिक्षिका, महात्मा फुले विद्यालय देऊळगाव, श्री NT Vanjari, माध्यमिक शिक्षक, महात्मा फुले विद्यालय देऊळगाव, श्री रणजित चौधरी, विशेष शिक्षक, केंद्र मोहजरी हे होते. यानंतर वादन समूह, लोकसंगीत, शास्त्रीय संगीत ही स्पर्धा घेण्यात आली आणि या स्पर्धेचे परीक्षक होते श्री राजेश वडपल्लीवार, विस्तार अधिकारी, पंचायत समिती आरमोरी, श्री गौरव नारनवरे, माध्यमिक शिक्षक, महात्मा गांधी विद्यालय आरमोरी, श्री घनश्याम माकडे, माध्यमिक शिक्षक, सरस्वती विद्यालय पळसगाव हे होते. यानंतर वादन, एकल तालवाद्य, शास्त्रीय उपशास्त्रीय संगीत ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचे परीक्षक होते श्री कैलास टेंभुर्णे, केंद्रप्रमुख, केंद्र जोगीसाखरा, श्री नंदकुमार मसराम, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थोटेबोडी, तसेच श्री राजेश वटपल्लीवार, विस्तार अधिकारी, पंचायत समिती आरमोरी हे होते. यानंतर एकल स्वरवाद्य, शास्त्रीय उपशास्त्रीय संगीत ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचे परीक्षक होते श्री गौरव नारनवरे, माध्यमिक शिक्षक, महात्मा गांधी विद्यालय आरमोरी, श्री नंदकुमार मसराम, प्राथमिक शिक्षक, जीप शाळा थोटेबोडी, श्री MM वालदे, माध्यमिक शिक्षक, कर्मवीर विद्यालय वासाळा हे होते. यानंतर एकल नृत्य घेण्यात आले. त्यामध्ये शास्त्रीय नृत्य हे घेण्यात आले. या स्पर्धेचे परीक्षक होते श्री केवळराम राऊत, केंद्रप्रमुख, केंद्र वर्धा, कुमारी अश्विनी गेडाम, विशेष शिक्षिका, केंद्र जोगीसाखरा, कुमारी सुनंदा गिरीपुंजे, साधन व्यक्ती, ISO गटसाधन केंद्र आरमोरी. यानंतर एकल गायन ही स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये शास्त्रीय आणि उपशास्त्रीय संगीताचा समावेश होता आणि या स्पर्धेचे परीक्षक होते श्री VM Gumphawar sir, माध्यमिक शिक्षक, महात्मा गांधी विद्यालय आरमोरी, कुमारी सोनाली कात्रटवार, साधन व्यक्ती, ISO गटसाधन केंद्र आरमोरी.
यानंतर समूह गायन स्पर्धा ही घेण्यात आली. यामध्ये लोकगीत, भक्तिगीत, देशभक्तिगीत, सुगम संगीत यांचा समावेश होता आणि या स्पर्धेचे परीक्षक होते श्री VM Gumphawar sir, माध्यमिक शिक्षक, महात्मा गांधी विद्यालय आरमोरी, श्री RW Amborkar, माध्यमिक शिक्षक, वैनगंगा विद्यालय चुरमुरा, कुमारी सोनाली कात्रटवार, साधन व्यक्ती, ISO गटाचा गटसाधन केंद्र आरमोरी. यानंतर नाटक, समूह, लघुनाटक, भूमिका, अभिनय, नकला, मूक अभिनय ही स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेचे परीक्षक होते डॉक्टर विजय रामटेके सर, केंद्रप्रमुख, केंद्र मोझरी, श्री AR Madavi, प्राथमिक शिक्षक, श्री प्रवीण सहारे, प्राथमिक शिक्षक, जीप शाळा गणेशपूर. अशा प्रकारे मित्रांनो, कला उत्सव स्पर्धा 2025-26मधील विविध स्पर्धा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडल्या. विद्यार्थ्यांनी गायन, वादन, नृत्य, नाट्य व हस्तकला या सर्व क्षेत्रात मोठ्या उत्साहाने आणि जोशाने सहभाग नोंदवला. त्यांच्या सादरीकरणातून सर्जनशीलता, कला आणि परंपरेची सुंदर मेजवानी अनुभवायला मिळाली. अशा या भव्य आणि रंगतदार कला उत्सवाने प्रत्येकाच्या मनावर एक अविस्मरणीय छाप सोडली. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.